Good morning everyone. तर इकडे आता सकाळचे 8 वाजलेत आणि आज की नाही राजला खायचा होता minipizza. म्हटलं चला घरीच करूया आपण गव्हाच्या पिठाचा. तर इकडे रवा घेतलाय 2 चमचे, त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये पिठी साखर घातलेली, म्हणजे साखर आपण मिक्सरला दळून त्याची बारीक साखर तयार करून घ्यायची. 1 चमचा घातले, चवीनुसार मीठ घातलंय. म्हटलं चला इकडे त्यावर लावायला आता पिझ्झा सॉस वगैरे नव्हता माझ्याकडे, तर मग इकडे मी ग्रीन चटणी टाकली, त्यानंतर रेड चटणी होती माझ्याकडे आणि पेरी पेरी होतं ते घातलं, मिक्स सीड्स टाकले आणि टोमॅटो सॉस घातला आणि अशी चटणी तयार करून घेतली. त्यानंतर म्हटलं चला आता पिठात थोडं पाणी घातलं आणि छान असा घोळ तयार करून घेतला. त्यानंतर थोडासा इनो घातला अर्धा चमचा आणि पॅनवर थोडं तेल लावून घेतलं आधी आणि त्यावर मग असे छोटे छोटे आपल्याला बॅटर हे टाकून द्यायचे. तर त्यानंतर मग आपल्याला एक साईड थोडीशी हे झाली त्याची बेक झाली की त्यानंतर दुसऱ्या साईडवर आपल्याला परतून घ्यायचे त्यांना आणि त्यावर मग आपण ही जी चटणी तयार करून घेतली होती ती लावून घ्यायची आपल्याला. तर आपण की नाही गॅस बंद पण करून घेऊ शकतो किंवा मग गॅस सुरू असतानाच पटकन लावून घ्यायची आणि वरून आपल्याला त्यावर कांदा, टोमॅटो, आपल्या आवडीच्या भाज्या टाकायच्या, शिमला, गाजर, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर असतील ते पण टाकायचे. तर इकडे आता माझ्याकडे ना शिमला वगैरे नव्हती, म्हटलं चला मग कांदा, टोमॅटो आणि चीज तेवढं मी घालणार होते वरून. तर थोडंसं वरून आपल्याला कव्हर करून घ्यायचं आणि थोड्या वेळाने बघा मस्त आपला हा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा, minipizza तयार झालेला आहे. छान लागतो गरम गरम अगदी. त्यानंतर म्हटलं चला आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता आणि आम्हाला बाहेर जायचं होतं. बाहेर गेले, थोडं पूजेचं साहित्य घेऊन आले. त्यानंतर मग घर वगैरे क्लीन केलं आणि म्हटलं दुपारून मग आपल्याला पूजा मांडायची. पण पूजेची वेळ पण अशी होती ना की 1:30 ते 3 पर्यंत मधल्या काळात आपल्याला पूजा नव्हती मांडायची. त्यामुळे म्हटलं चला घरातली कामं आटपून घेऊया आणि त्यानंतर पूजा वगैरे मांडूया म्हटलं. मग बाहेरून सगळं साहित्य घेऊन आले आणि त्यानंतर मग घर वगैरे क्लीन केलं, झाडून पुसून घेतलं छान. त्यानंतर इकडचं थोडंसं हे मला इकडे पाणी जास्त हे होत असतं ना, म्हणजे भांडे वगैरे इकडे मी साफ करत असते, त्यामुळे मग ते पण जरा क्लीन करून घेते म्हटलं, तेच आवरून घेतलं. आणि आज तर अजिबात सकाळी मला वेळच नव्हता, उठल्या उठल्या सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे आणि त्यानंतर मग घरातली कामं. त्यामुळे बघा मी आज ना वेणी वगैरे पण नव्हती घातली, पण म्हटलं चला आधी सगळं आवरून घेऊया, क्लीन करून घेऊया आणि त्यानंतर म्हटलं मग छान स्वच्छ झालं की त्यानंतर पूजा वगैरे मांडायला घेतली ना की मग छान वाटतं. तर इकडे आता हे जो बेसिनचा पोर्शन आहे तो सगळा क्लीन करून घेते आणि म्हटलं चला मग त्यानंतर मला की नाही गाजरचा हलवा पण करून घ्यायचा होता, मग मी गाजर पण घेऊन आले होते. तर म्हटलं थोडं प्रसाद म्हणून असं देता येईल म्हटलं. तर चहा वगैरे काय ते आपण नेहमीच करत असतो, तो थोडंसं म्हटलं देता येईल, कारण उपवास असेल म्हटलं सगळ्यांचा. म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, तर आपल्याला आज ओटी वगैरे भरून त्याचं उद्यापन करायचं असतं, त्यामुळे मग गाजर पण इकडे धुवून घेतले आणि ते म्हटलं चला ते स्वच्छ होतील, म्हणजे पाणी गळेल त्याचं, तोपर्यंत इकडे हे स्वच्छ करून घेऊ म्हटलं. आणि सगळं पाणी वगैरे काढून घेतलं, क्लीन करून घेतलं मी इकडे. आणि त्यानंतर मग आवरून घेणार होती, पूजा मांडून घेणार होती. आणि असं क्लीन केलं ना, अगदी स्वच्छ सगळं पाणी निघून गेलं ना की बॅक्टेरिया वगैरे होत नाही त्या ठिकाणी आणि मस्त असं कोरडं सुक्कं आपलं ते सिंक मस्त वाटतं अगदी. तर सगळी कामं आटोपल्यावरच मग मी करत असते. म्हटलं चला आता चौरंग वगैरे मांडला आणि त्यावर मग आसन टाकलं. हे आसन जर गुरुवारी मी शोधत होती, पण गणपतीच्या वेळेस ना ते ठेवलं गेलं होतं माझ्याकडनं. म्हटलं चला तर हे चौरंग आसन पण मी शिवलंय आणि हे कमळ आसन सुद्धा. याचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलवर आहेच आपल्या, तर बघू शकता तुम्ही त्याच्यावर. त्यानंतर हे लक्ष्मीजीचं वस्त्र, तर हे मागच्या वर्षी शिवलेलं मी यावर्षी वापरते, कारण ह्या वर्षी जे शिवलं होतं ना तर ते चौरंगाच्या आसनमधलं जे कापड उरलं होतं त्याच कलरचं शिवलं होतं, येलो कलरमध्ये. पण म्हटलं नको ते मॅच होईल असं, म्हणजे एवढं काही खास वाटणार आणि म्हटलं तर चला हे लावूया म्हटलं. आणि मग पूजा मांडून घेतली पटकन. तर नेहमीप्रमाणे जर गुरुवारी आपण जशी पूजा मांडतो ना तशीच व्यवस्थित मांडून घेतली. देवीसाठी आज गजरा पण आणला होता मी आणि तोही लावून दिला. मस्त असं पूजा मांडल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटतं. त्यानंतर म्हटलं चला आता बाकीचं ताट वगैरे पण तयार करून घेऊया. आणि ही फुलं आणली होती मी हळदी कुंकवाची, बरी पडतात ती. त्यानंतर मग इकडे फळ म्हणून केळं आणि बोरसी सफरचंद असं आणलं होतं. तर म्हटलं चला आता आपण आपलं आवरून घेऊया. मग ही साडी मी कॉटनची माझी वेअर केली आणि त्याच्यावरचा ब्लाऊज की नाही आता मला येतच नाही. मी सांगितलं आहे बऱ्याच वेळा तुम्हाला की आधी मी ना खूपच बारकी होते, त्यामुळे माझे ब्लाऊज आता थोडेसे मला हे होतात, टाईट होतात. म्हणून म्हटलं चला हा ब्लाऊज त्यावर मॅच केला आणि माझ्यासाठी पण मी गजरा आणला होता. मला गजरे खूप आवडतात. मग म्हटलं चला आज मस्त शेवटचा गुरुवार आहे तर आणूया म्हटलं आपल्यासाठी पण. मग 2 गजरे देवीसाठी घेतले होते आणि 2 माझ्यासाठी. मग मी पण लावून घेतला गजरा. आणि त्यानंतर म्हटलं चला आता मग हलवा वगैरे करायला घेऊया म्हटलं, म्हणजे मग संध्याकाळी मग येतील सगळेजण. तर इकडे आता किचनकडे आली आणि गाजर वगैरे आधीच आपण धुवून ठेवले होते, त्यामुळे म्हटलं चला आता ते किसून टाकूया म्हटलं पटकन. आणि वरचं जे झाले ना थोडंसं काढूनच घ्यायचं ते, त्यावर ना बारीक बारीक असे केस असतात, त्यामुळे की नाही ते हलव्यावर नंतर काही वेळा एखाद दोन राहिले तर दिसतात ते, मग मला काही ते आवडत नाही. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मग वरचे ते साल असं अगदी बारीक याच्याने काढायचं आपण पिलरने, मग ते निघतं त्याच्याने. तर ते काढून घेतलं मी आणि त्यानंतर मग मागचं टोक कापून किसून घेतले. तर बराच वेळ लागला, कारण जवळजवळ 1-1.5 किलो गाजर होते, त्यामुळे मग बराचसा वेळ लागला, किसून घेतले. त्यानंतर म्हटलं चला आता कुकरमध्ये मी काय करत असते की साखर, 2-3 चमचे तूप आणि दूध असं एकत्र घालून द्यायचं. आणि त्यानंतर मग दूध खूप जास्त घालायचं नाही, एखादी वाटी दूध घालायचं आपल्याला, नाहीतर मग पातळ होतो आणि पुन्हा मग ते दूध आटवत बसायला लागतं, हलवा खूप जास्त शिजतो. आणि वरून मग ड्रायफ्रुट्स थोडेसे तुपात मग फ्राय केले आणि ते घालून दिले. तर हलवा पण आता आपला रेडी झालेला होता. म्हणजे म्हटलं चला आता आपण इकडे मस्त देवीचे हे लावू म्हटलं स्तोत्र वगैरे. आणि मस्त इकडे आता तयारी पण आपली झालेलीच आहे. तर मी आता वाटच बघत होते आणि ओटीमध्ये टाकण्यासाठी मी इकडे पुस्तक काढले होते महालक्ष्मीचे. त्यानंतर तांदूळ भरून ठेवले एका वाडग्यात, म्हणजे पटकन आपल्याला ओटी भरता येईल म्हटलं. मग ह्या आमच्या अपार्टमेंटमधल्याच ताई आहेत सगळ्या आणि त्यांनाच मी बोलवलं होतं. तर मग त्या सगळ्या आल्या आणि तुम्हाला सांगते ना, मी म्हणजे आता व्हिडिओच्या गप्पांच्या नादात व्हिडिओचा अँगल, कॅमेऱ्याचा अँगल आणि व्हिडिओ बंद करायला पण विसरले होते आणि चाललं होतं माझं गप्पा. तर बराच वेळ ना एका साईडला अँगल राहिला कॅमेऱ्याचा, त्यामुळे बाकी जण काही दिसले नाही. तर म्हटलं ठीक आहे. मग त्यांना आम्ही इकडे आता हलवा वगैरे नाश्त्याला दिला थोडासा आणि त्यानंतर मग पूजा वगैरे केली, ओटी भरली. तर असं काही मग उद्यापन आपलं झालेलं आहे. तर सगळ्यांना जवळजवळ माहिती आहे की मी व्हिडिओ वगैरे बनवते, म्हणून मग काही कोणाला आवडल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे म्हटलं चला. आणि मग बऱ्याच वेळा मी गप्पा केल्या आणि छान वाटतं ना, वर्षातनं एकदा येणारा सण आहे. आणि या उपवासाचं कसं असतं ना की आपण लागलीच उद्यापन करून टाकतो, त्यामुळे मग पुढच्या वर्षी आपल्याला टेन्शन नसतं. म्हणजे उपवास करायचे असतील नसतील ते आपल्यावर असतं. म्हटलं चला आता पटकन मग साडी काढली संध्याकाळी आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता स्वयंपाक करूया. तर इकडे मी आता केस काढायलाच विसरले होते, म्हणजे गजरा वगैरे ते ते नंतर आता मला लक्षात आलं. म्हटलं जाऊ दे, पहिले आपण स्वयंपाक करून घेऊया म्हटलं, परत उशीर होईल. मग इकडे आता मी डाळ भात लावलाय, त्यासोबत आज बट्टीचा बेत आहे. मग एका बाजूला मी भाताचं पण लावलं होतं, डाळ केली. त्यानंतर वांगे आणि बटाट्याची भाजी करणार होती मग ती पण मी कुकरलाच लावून दिली होती, कारण कुकरमध्ये पटकन होते. मग डाळ शिजून काढली आणि त्यानंतर म्हटलं चला वांगी बटाट्याची भाजी केली. इकडे आता बट्टी करायची होती मला, मग बट्टीचं पीठ मी भिजवून ठेवलं होतं. त्यानंतर म्हटलं चला आज की नाही जळगाव साईडकडे आपण जशी बट्टी करतो ना तशी करणार होती, नाही तर मी लाटून तेल लावून अशी करते, पण आज मग अशी करणार होती मी. तर इकडे माझ्या जे airfryer आहे ना त्यामध्येच मी करून घेतली, कारण थोडीच होती बट्टी आणि म्हटलं चला त्याच्यात होऊन जाईल पटकन. तर एक 15-20 मिनिटात होते त्यामध्ये. आपण सेटिंग करून लावलं की 15-20 मिनिटं लागतात, पण खूप छान बेक होऊन जाते, खूप जास्त झंझट नसतं. आणि बऱ्याच वेळा मी बट्टी वगैरे अळूवडी करण्यासाठीच airfryer आणि मायक्रोवेव्ह वापरत असते. तर म्हटलं चला, कारण यामध्ये जर का आपण केक वगैरे केला ना तर पाहिजे तसं काही बेक होत नाही तो. तर म्हटलं इकडे आता बट्टी वगैरे आपली बेक झालेली, तर त्याचे तुकडे करून घेते आणि तुम्हाला दाखवते, खूप छान झाली होती. त्यानंतर मग तेलात फ्राय करून घेतली आणि मस्त इकडे आता जेवणाचं ताट आपलं रेडी झालेलं आहे. तर इकडे आता आम्ही सगळेजण जेवण करून घेतो, मी पण उपवास सोडून घेते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. पुढे 2-3 फोटो लावलेत जे मी क्लिक केले होते गुरुवारी, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, ते कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. आजची ही पूजा कशी वाटली तेही मला कमेंट्समध्ये सांगत जा. आणि व्हिडिओ जर का थोडेसे पण आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.